तुमचं आरोग्य आमचं ध्येय. Rajendra Bhosale यांच्यासोबत मिळवा सोप्या आणि परिणामकारक आरोग्याचे उपाय घर बसल्या.
नमस्कार मित्रांनो, मी Rajendra Bhosale. मित्रांनो, आज आपण एक खूप महत्त्वाचा आणि भावनिक विषय घेऊन आलो आहोत. मित्रांनो, तो विषय आहे बाळाचा जन्म झाल्यावर त्याची नाळ का जपली जाते आणि Stem Cell Banking म्हणजे नेमकं काय असतं. आपण नेहमी पाहतो की बाळाचा जन्म झाल्यावर डॉक्टर नाळ कापतात, पण काही लोक ती नाळ जपून ठेवतात, काही ती बँकेत पाठवतात. काहींना वाटतं की ही केवळ जुन्या काळातील परंपरा असेल. खरं सांगायचं तर हे सगळं कोणत्याही अंधश्रद्धेवर आधारित नाही, तर वैज्ञानिक कारणावर आधारित आहे. म्हणून योग्य वेळी जर नाळ साठवून ठेवली तर ती बाळाच्या आणि त्याच्या कुटुंबियाच्या भविष्यातल्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर ठरतं. म्हणून आज आपण यामागचं खरं शास्त्र, उपयोग आणि फायदे सविस्तर समजून घेणार आहोत. तर चला तर मग या सुंदर आणि ज्ञानवर्धक प्रवासाला सुरुवात करूया. मित्रांनो, आपल्या सर्वांना माहिती आहे की आईच्या पोटात असताना बाळाला पोषण मिळतं ते नाळेमधूनच. गर्भाशयात वाढणाऱ्या बाळाला जे काही लागतं, ऑक्सिजन, पोषणद्रव आणि रक्त, हे सगळं आईच्या शरीरातून नाळेद्वारेच बाळापर्यंत पोहोचत असतं. ही नाळ म्हणजे आई आणि बाळामधली एक जिवंत दोरी असते, जी बाळाचं पोषण आणि विकासासाठी खूप महत्त्वाची असते. मात्र बाळाचा जन्म झाल्यानंतर काही वेळातच ही नाळ कापली जाते आणि अनेक वेळा हिचा उपयोग संपला असं समजून ती टाकून दिली जाते. तर मित्रांनो, पण आता विज्ञान काहीतरी वेगळंच सांगतंय. आजचं वैद्यकीय संशोधन सांगतं की ही नाळ आणि विशेषतः नाळेमधील रक्त म्हणजे CordBlood हे आरोग्याच्या दृष्टीने अतिशय मौल्यवान आहे. या नाळेमधील रक्तामध्ये असतात स्टेम सेल्स, ज्या पेशी भविष्यात अनेक गंभीर रोगांवरती उपचार करण्यासाठी उपयोगी ठरू शकतात. म्हणून आता या नाळेला कचऱ्यात न टाकता योग्य पद्धतीने साठवून ठेवायचं महत्त्व वाढलंय. तर मित्रांनो, ही नाळ म्हणजे केवळ जन्माची दोरी नाही, तर भविष्यात आरोग्य वाचविणारा एक जिवंत ठेवा असणार आहे. मित्रांनो, आता आपण समजून घेऊया की स्टेम सेल्स म्हणजे नेमकं काय असतं. आपल्या शरीरात अनेक प्रकारच्या पेशी असतात. उदाहरणार्थ त्वचेच्या पेशी, रक्ताच्या पेशी, हाडांच्या पेशी, स्नायूंच्या पेशी इत्यादी. प्रत्येक पेशीचं काम वेगळं असतं. त्वचेच्या पेशी त्वचा बनवतात, रक्ताच्या पेशी रक्त तयार करतात आणि त्या फक्त त्याच काम करत असतात. पण काही पेशी अशा असतात ज्या अजूनही कुठल्याही विशिष्ट रूपात नसतात. या पेशींना आपण स्टेम सेल्स म्हणजेच मूळ पेशी असं म्हणतो. या स्टेम सेल्समध्ये एक खास गुणधर्म असतो, त्या भविष्यात कोणत्याही प्रकारच्या पेशी बनवू शकतात. म्हणजे त्या हाड बनवू शकतात, ते रक्त बनवू शकतात, अगदी काही वेळा मेंदूच्या पेशी देखील तयार करू शकतात. म्हणून स्टेम सेल्सना आपण निसर्गाचं एक जादूचं बीज म्हणतो. आणि ह्याच पेशी शरीरामध्ये कुठेही लागल्या किंवा शरीरातील इतर पेशी खराब झाल्या तर त्या जागी जाऊन या नव्या पेशी तयार करण्याचं काम या स्टेम सेल्स करू शकतात. म्हणून आजचं विज्ञान या स्टेम सेल्सचा उपयोग करून कॅन्सर, थॅलेसेमिया, ॲनिमिया यासारखे गंभीर आजार बरे करण्याचा प्रयत्न करीत आहे. म्हणून या छोट्या पण अतिशय शक्तिशाली पेशींचं खूप महत्त्व वाढलेलं आहे. मित्रांनो, नाळेमध्ये स्टेम सेल्स का असतात हा प्रश्न अनेकांना पडतो. चला तर मग यामागचं सोपं उत्तर समजून घेऊया.
मित्रांनो, जेव्हा बाळ आईच्या पोटामध्ये वाढत असतं तेव्हा त्याला वाढविण्यासाठी, पोषणासाठी आणि ऑक्सिजनसाठी नाळेची गरज असते. ही नाळ म्हणजे आई आणि बाळामधला जिवंत दुवा असतो. या नाळेमधून बाळाला जे रक्त मिळतं ते रक्त अगदी शुद्ध, ताजं आणि रोगमुक्त असतं. या रक्तामध्ये असतात स्टेम सेल म्हणजेच मूळ पेशी. हे स्टेम सेल इतके खास असतात की ते अजून कोणत्याही प्रकारचं रूप त्यांनी घेतलेलं नसतं. त्यामुळे ते शरीरात जाऊन हाड, रक्त, त्वचा, स्नायू, मेंदू कोणत्याही पेशी तयार करू शकतात. तर बाळाचं शरीर तयार करताना निसर्ग नाळेमधून हे स्टेम सेल्स पाठवत असतो, जेणेकरून बाळाची योग्य वाढ होईल आणि शरीराचे सर्व भाग व्यवस्थित तयार होतील. म्हणून नाळेमध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात हे शक्तिशाली स्टेम सेल्स असतात. तर मित्रांनो, आणि या पेशी पुढे भविष्यामध्ये बाळाचं आणि त्याच्या कुटुंबाचं आरोग्य सुद्धा वाचवू शकतात. मित्रांनो तर मित्रांनो नाळ ही फक्त जन्माची दोरी नाही, तर ती निसर्गाने दिलेली आरोग्याची एक सुंदर चावीच आहे असंच आपल्याला म्हणता येणार आहे. तर मित्रांनो, आता पाहूया स्टेम सेल्स बँकिंग म्हणजे नेमकं काय. बाळाचा जन्म झाल्यानंतर नाळ कापली जाते. त्याचवेळी डॉक्टर त्या नाळेतील रक्त एकत्र करून घेतात. या रक्तामध्ये असतात अमूल्य स्टेम सेल्स आणि हे नाळेमधील रक्त एका विशेष प्रकारच्या प्रयोगशाळेत लॅबमध्ये प्रक्रिया करून गोठवून ठेवले जाते. वर्षानुवर्षे हे सुरक्षितपणे ठेवले जाते आणि हीच प्रक्रिया म्हणजे Stem Cell Banking होय. या स्टेम सेलचा उपयोग कुठे होतो आणि कसा होतो ते आता आपण थोडक्यात समजून घेऊया. आज विज्ञान इतकं प्रगत झालेलं आहे की या स्टेम सेलचा वापर सत्तर पेक्षा अधिक आजारांवरती करता येतो. उदाहरणार्थ blood cancer, thalassemia, lymphoma, bone marrow disorder, काही जनुकीय आजार, sickle cell anaemia, auto immune disease, immune deficiency आणि भविष्यामध्ये पार्किन्सन्स, अल्झायमर आणि टाईप वन डायबिटीज यासारख्या आजारांवर देखील या स्टेम सेलचा उपयोग होऊ शकतो. तर मित्रांनो, आता पाहूया हे स्टेम सेल्स कोणासाठी उपयोगी पडतात. सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे स्टेम सेल्स तुमच्या बाळासाठी तर उपयोगी पडतातच, पण त्याच्या भावंडासाठी, आईवडिलांसाठी तर कधी कधी नातेवाईकांसाठी देखील या स्टेम सेलचा वापर करू शकतो. जर जेनेटिक मॅचिंग झाली म्हणजेच आज तुम्ही जे स्टेम सेल्स बँकेमध्ये सुरक्षित ठेवलेले आहे, तर उद्या कुटुंबात कुठलाही गंभीर आजार झाला आणि त्या गंभीर आजारावरचा उपचार या स्टेम सेल्समुळे करता येऊ शकतो. आता आपण पाहूया की स्टेम सेल्स बँकिंगचा खर्च नेमका किती येतो. मित्रांनो, स्टेम सेल्स गोळा करून फ्रीज करण्यासाठी एकदाचा होणारा खर्च सुमारे पन्नास हजार ते एक लाखापर्यंत असू शकतो. यानंतर प्रत्येक वर्षी स्टोरेज चार्जेस असतात, ते असतात चार हजार ते आठ हजारापर्यंत येऊ शकतात. हो, हे खर्च थोडा जास्त वाटत असला पण जर ते तुमच्या बाळाच्या भविष्यासाठी सुरक्षितता आणू शकतात तर ह्या खर्च एक आरोग्याची गुंतवणूकच आपल्याला म्हणता येईल. आता प्रश्न असा आहे की स्टेम सेल्स जतन करण्याची ही प्रक्रिया कधी करतात? याचं उत्तर असं आपल्याला असं सांगता येईल की ही प्रक्रिया बाळाच्या जन्माच्या अगदी काही मिनिटातच म्हणजे नाळ कापल्यावर ताजं रक्त एकत्र केलं जातं. हे रक्त त्वरित विशेष तापमानात लॅबमध्ये पाठवलं जातं आणि मग त्याची प्रक्रिया करून ते कायदेशीर व सुरक्षित बँकेमध्ये साठवून ठेवलं जातं. आता असाही प्रश्न अनेकदा विचारला जातो की Stem Cell Banking सगळ्यांनी करावं का? मित्रांनो, जर कुटुंबात कुणाला जनुकीय किंवा रक्ताचा आजार असेल किंवा तुम्ही तुमच्या बाळाचं भविष्य अधिक सुरक्षित करायचं ठरवलं असेल तर नक्की विचार करावा. मित्रांनो, ही सेवा सध्या सगळ्यांसाठी परवडणार नाही, पण दरवर्षी अनेक पालक हे निवडत आहेत, कारण त्यांना माहिती आहे की भविष्यात एखादी वेळ आली तर उपचारासाठी पर्याय हाती असावा. थोडक्यात सांगायचं तर बाळाच्या जन्मानंतर टाकून दिली जाणारी ही नाळ भविष्यातील जीवनरक्षक ठरू शकते. फक्त निर्णय तुमचा असतो. आजचा निर्णय उद्या आयुष्य ठरवत असतो. मित्रांनो, तुमचं बाळ तुमच्यासाठी सगळं काही आहे, मग त्याच्या आरोग्यासाठी आजच योग्य निर्णय घ्या. या Stem Cell Banking विषयी अधिक माहिती हवी असेल तर डॉक्टरांशी जरूर चर्चा करा. मित्रांनो, मला आशा आहे की आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि सर्वांसोबत शेअर करा, जेणेकरून इतरांनाही याचा फायदा मिळेल. मी Rajendra Bhosale पुन्हा तुम्हाला भेटेन या चॅनलवरती एक नवीन छान व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, हसत राहा, स्मित करत राहा, रोज काही ना काही नवीन शिकत राहा. मित्रांनो, जय महाराष्ट्र. इथेच थांबतो.
तुमचं आरोग्य आमचं ध्येय. Rajendra Bhosale यांच्यासोबत मिळवा सोप्या आणि परिणामकारक आरोग्याचे उपाय घर बसल्या.